जय शिवराय शेतकरी मित्रांनो, तर आज आपण खरीप पीक विमा दोन हजार तेवीसमध्ये ज्या शेतकऱ्यांना पीक विमा आला नाही किंवा ज्या शेतकऱ्यांना पीक विमा आला आहे पण तो आपल्या बँक खात्यात म्हणजे कुठल्या बँक खात्यात जमा झालेला आहे असं सगळी जी माहिती आहे तर ती माहीत झालेली नाही किंवा त्यांना माहीत नाही की आपला जो पीक विमा आहे तर तो कोणत्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. तर याविषयी आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे आपल्याला आपला जे पीक विम्याची रक्कम आहे ती आपल्या खात्यात कुठल्या जमा झाली आहे समजून जाईल. तर सर्वप्रथम आपल्याला गुगलमध्ये जायचे आहे, त्या ठिकाणी you I D A जे आहे तर ते सर्च करायचे. डायरेक्ट डिस्क्रिप्शनमध्ये लिंक पण देण्यात आली आहे, तिथे जाऊन आपण या पेजवरती येऊ शकता. तर पेज लोड होऊन द्यायचे आहे आपल्याला. पेज लोड झाल्याच्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस येणार आहे. म्हणजे जो या ठिकाणी आपल्याला लॉग इन ऑप्शन आहे तर या ठिकाणी लॉग इन करून घ्यायचे आहे. आपला जो आधार नंबर आहे त्यानंतर कॅप्चा फिल करा आणि गेट ओ टी पी. पण यामध्ये आपल्याला आधार कार्डशी संलग्न जो मोबाईल नंबर आहे तर तो आपल्याकडे पाहिजे आणि ओ टी पी त्या जो आहे तर तो व्हेरिफिकेशनसाठी लागणार आहे. तर त्या ठिकाणी आपल्या पुढे अशा प्रकारे जे पेज आहे तर ते ओपन होणार आहे. त्यानंतर Bank seeding status इथे आपल्याला जेव्हा ॲरो दिसत होता त्या ठिकाणी क्लिक करा आणि ते बघू शकता की आपल्या आधार कार्डशी संलग्न कुठली बँक आहे. तर या बँकेमध्ये जाऊन आपला पीक विमा आलेला आहे की नाही तर ते चेक करा. आणि जर इथे आपल्याला Bank seeding status जर दाखवत नसेल किंवा बँकेचे नाव दाखवत नसेल तर आपण कुठली पण एक बँक जी आहे आपल्या खाते ज्यामध्ये असेल तर ते बँक लिंक करून घ्या आपल्या आधारला.